झाडात झाड वळाचं आणि आहे दादा हे झाड बळाचं. बळ म्हणजे शक्ती. मित्रांनो, ह्या झाडामध्ये जरी फळ आपल्याला मिळत नाही, पण एवढी प्राणवायू देण्याची शक्ती आहे. असं कोणतंच झाड एवढा प्राणवायू देत नाही तेवढा भरपूर प्राणवायू दिवसभरात हे आपल्या सजीवांना देत असते. आणि हे झाड म्हणजे एक अमृतमय झाड आहे की जे आपल्याला जगवते. तर अशा झाडाला नतमस्तक होऊन आपण नमस्कार तर करायलाच पाहिजे, पण ह्या झाडाला आपण आठवणसुद्धा करायला पाहिजे की बाबा हे झाडा तू आमच्यासाठी देतो, नमस्कार तुला. आणि नमस्कार आपण तर केलाच पाहिजे, आणि अजून वर त्याला इजा केली नाही पाहिजे. याला या बघा, या पारंब्या असतात मुलांना खेळण्यासाठी, या पारंब्या पण असतात. अनेक वर्षापासून हे झाड असतं आणि जगत असतं, त्याच्या मुळ्या खोलवर गेलेल्या असतात आणि ते आपल्याला शिकवतं की बाबा हो जगा, माझ्यासारखे जगा. मी कसा माझे पाय रोवून इथं उभा आहे, खंबीर उभा आहे आणि प्राणवायू सुद्धा देतोय. बघा साहेब, हे साधं झाड आहे का? बघा किती पसरलेलं झाड आहे, किती त्याचा मतलब आकार आहे. आणि म्हणून मी सर्वांना सांगत असतो की अशा झाडांची जोपासना करा, या झाडांना इजा होऊ देऊ नका. हे असे झाड जर रोडावर असेल तर रोड रोडाची दिशा बदलवा किंवा रोडाला असं थोडंसं टर्न घ्या, पण या झाडाला जगू द्या, कारण ते हजारो लाखो जीवांना प्राणवायू देतो, रोज प्राणवायू देत असतंय. आणि म्हणून इथं बघा, तसे दुसरे पण झाड आता लावलेले आहेत आणि सुंदर माहोल बनलेला आहे इथं, खूप सुंदर वाटतं. आणि मला तर खूप हा परिसर खूप आवडतो. ओके, तर हे दृश्य बघून तुम्हाला सुद्धा आनंद वाटेल. आणि मी परत विनंती करतो, झाडांना जोपासा, झाडांची काळजी घ्या आणि झाडे लावा, झाडे जगवा. तर बी आर पाटीलची सर्वांना विनंतीच असते की बाबा हो, तुम्ही ह्या वर्षात, ह्या पावसाळ्यात, या दोन महिन्यात, अजून दोन महिने राहिलेत, पण निदान चार पाच झाडे तरी लावा आणि ती जगवण्याची गॅरंटी घ्या. ओके, चला बाय. ओके.